नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक तीनशे एकतीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी आवक पाचशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्राई चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सहा क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे, सरसंद्राई पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे, सरसंद्राई तीन हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सहा क्विंटल, पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्राई चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल.
तशीच घालून झोपली. तिकडे.
बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. नवीन आले सात पुन्हा एकदा माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.